आम्हाला आता वाईट वाटतंय खरं तर, ते जातात आहे, पण त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी.
क्या बात आहे. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. बरं दादा, शेवटचे दोन शब्द तुझ्याकडून.
म्हणजे सगळ्यांना घेऊनच बोलतो मी सर. दोन दोन दोनच शब्द.
अगदी common, no doubt, no doubt, no doubt.
दिल सच्चा, कर्म अच्छा, बाकी सब महादेव की इच्छा, बस.
क्या बात है.
छान.
दिल सच्चा, कर्म अच्छा, बाकी माधव की इच्छा.
कर्म अच्छा, बाकी सब बाकी सब महादेव की इच्छा.
याचा मला वाटतं असं मी ऐकलंय की करम तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, करम तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, दिल अगर साफ है तो घर में मथुरा काशी है.
म्हणजे आपलं एक समान होतं सगळ्यांचं.
हा, आणि मला फक्त हात जोड माझी आहे ना, माझी खरंच मी मला मी पांडुरंगाला स्मरून कधीही काम करतो.
हां.
मी काम करत असताना त्याचं काय नुकसान होईल मला माहित नाही, पण मी मात्र कामाला न्याय देतो. मी इथं जर कामाला बसलो तर एकच व्यक्ती चार ठिकाणी कसा असेल? तुम्ही मला एकदा सांगा, मी एकदा तरी एक दोन मिनिटं टाइमपास केलेला बघितलाय का? फक्त काम एक एक काम. त्यामुळं कामामध्येच काम म्हणा राम राम. तुम्ही तुमची कामं प्रामाणिक करा. काही परमेश्वराला साकडं आणि वाकडं करायची गरज नाही, तो स्वतःहून सगळं देतो. त्यामुळं या भल्या माणसाला खूप धन्यवाद. मुलांसाठी खूप छान, फक्त त्यांना हिंदी शाळा आहे पण काही हरकत नाही, तुमच्या गुणवत्तेचा मुलांना निश्चित उपयोग होणार. आणि विशेष म्हणजे तिथं पाचवी सहावी सातवीचे जास्त पन्नास पन्नास पटाचे वर्ग आहेत. संत ककया उपरा हिंदी शाळा नंबर दोन, पुष्पा कोळी, पुष्पा मोहन कोळी त्या शाळेच्या मुख्य आहेत. खूप छान, धन्यवाद. मी पुन्हा एकदा आमच्या संतोष दादाला परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की त्यांना उर्वरित आयुष्य निरोगी आरोग्य लाभो आणि असंच कामाचं स्वरूप त्यांच्या आणि त्यांचा प्रवास. मला वाटतं ती पण शाळा योग्य आहे. इथून जशी चुनाभट्टी जवळ होती तशी तिथून मला वाटतं जी टी बी जवळ आहे. एक पंधरा मिनिटाचं वॉकेबल अंतर, हे दहा मिनिटाचं होतं ते पंधरा मिनिटं, पण काय हरकत नाही. खूप छान, धन्यवाद. चला.